हे आमच्या शेतकऱ्याच्या बाईचं नियोजन. ह्या दोन टोकऱ्या ठेवल्याचा अर्थ असा आहे की दोन मोठे भांडे बसतील की नाही हा अंदाज. हे शिक्षण.
8 इंच. इकडं जरा मागं मागून 1 इंच हटवली तर चालणार आहे.
चालेल ना, तुझ्या मनावरती भो काय असेल ते. आता तुझ्या डोक्याला डोकं लावणं म्हणजे. आता पुढून किती इंच आहे? 7, 7.2. हां, मागून?
मागून कमी झालं ना 1 इंच.
8.5. ही वीट काढ बघू इकडची. मध्ये किती अंतर आहे दोन्हींच्या ह्याच्यात?
दोन्ही ह्याच्यात एक इटाचं ठेवायचंय ना भाऊ.